आपल्या घरात किंवा मंदिरात गुग्गल जाळण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. वेद, पुराण आणि आयुर्वेद यामध्ये गुग्गलाचे शुद्धीकरण, आरोग्य आणि आध्यात्मिक लाभ यांचे विशेष वर्णन आढळते. गुग्गळाचा सुगंध नकारात्मक ऊर्जा नष्ट करून वातावरण पवित्र करतो आणि मनाला शांती देतो. चला तर जाणून घेऊया गुग्गळ जाळण्याचे 30 खास उपाय आणि त्यांचे चमत्कारिक लाभ. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी रोज संध्याकाळी गुग्गळ जाळा. वास्तुदोष कमी करण्यासाठी प्रत्येक खोलीत थोडा धूर करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी शुक्रवारी गुग्गुळ आणि कपूर एकत्र जाळा. आजारपण घरात वारंवार होत असल्यास गुग्गुळ धूप सकाळी करा. मानसिक ताण कमी होण्यासाठी झोपण्यापूर्वी गुग्गुळचा धूर करा. साधना किंवा ध्यानाच्या वेळी गुग्गुळ जाळल्यास मन स्थिर होते. नोकरीतील अडथळे दूर करण्यासाठी बुधवारच्या दिवशी धूप द्या. विवाहात अडथळे असल्यास शनिवारी गुग्गुळवर लोबान मिसळून जाळा. मुलांचे अभ्यासात लक्ष लागण्यासाठी त्यांच्या खोलीत धूर करा. घरातील वातावरणात गोडवा निर्माण करण्यासाठी गुलाब पाण्यात गुग्गुळ टाका. व्याधी, दृष्टीदोष किंवा नजर लागल्यास गुग्गुळ धूप करून व्यक्तीभोवती फिरवा. व्यवसाय वृद्धीसाठी दुकानात दररोज गुग्गुळ धूप द्या. गुग्गुळ जाळल्याने मच्छर, कीटक आणि विषारी हवेमधील जंतू नष्ट होतात. श्री गणेश पूजेनंतर गुग्गुळ जाळल्याने कार्यसिद्धी होते. शनिवारी गुग्गुळ व काळे तीळ एकत्र जाळल्यास शनिदोष कमी होतो. रात्री झोपण्यापूर्वी धूर केल्याने अनिद्रा दूर होते. घरात शांती व एकता टिकवण्यासाठी रविवारी सकाळी धूप करा. देवघरात गुग्गुळ जाळल्याने देवतांची कृपा प्राप्त होते. गुग्गुळचा धूर रोगप्रतिकार शक्ती वाढवते. नकारात्मक विचार दूर करून सकारात्मक ऊर्जा वाढवते. घर विक्री किंवा खरेदीपूर्वी गुग्गुळ धूप केल्यास शुभ फळ मिळते. मुलांचे रडणे थांबवण्यासाठी त्यांच्या खोलीत धूर करा. गुग्गुळ जाळल्याने पिशाच्च बाधा किंवा भूतबाधा दूर होते. नातेसंबंधातील मतभेद दूर करण्यासाठी शुक्रवारच्या रात्री धूप करा. घरात पैसे टिकत नसल्यास रोज धूप द्या. व्यापार वाढीसाठी गुरुवारी गुग्गुळ व तांदूळ जाळा. पावसाळ्यात दुर्गंधी टाळण्यासाठी गुग्गुळ धूप द्या. मुलांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी सोमवारी गुग्गुळ जाळा. घरातील कोणी आजारी असेल तर त्यांच्या पलंगाजवळ हलका धूर करा. देवपूजेनंतर दररोज गुग्गुळ धूप देणे हे सर्व शुभ कार्यांसाठी फलदायी असते. गुग्गुळ जाळणे हे केवळ धार्मिक नव्हे तर वैज्ञानिकदृष्ट्याही फायदेशीर आहे. यामुळे वातावरण शुद्ध, मन प्रसन्न आणि जीवनात सकारात्मकता वाढते. अशाच आणखी धार्मिक, ज्योतिषीय आणि आरोग्यदायी उपायांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.